नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण बघा खंडोबाची तळी ही का उचलतात, तळी भंडार का करतात आणि त्यांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, कशी तळी भरायची आहे, काय करायचं आहे, तर याची माहिती आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. बघा, कुळधर्म आणि कुळाचार यातील महत्त्वाचा दिवस म्हणजेच चंपाषष्ठी. आता ह्या चंपाषष्ठीचं काय महत्त्व आहे तर बघा, जेव्हा मल्ल मणी आणि मल्ल हे दोन ब्र राक्षस जेव्हा ब्रह्मांकडून आशीर्वाद घेऊन उन्मत्त होतात तेव्हा त्यांना मारण्यासाठी भगवान शंकर हे हातामध्ये खंड नावाची खंडा नावाची तलवार घेतात आणि त्यांना त्यांचा वध करतात. त्यावेळेसच त्यांना म्हणून त्यांचे नाव खंडोबा असे पडलेले आहे. आता खंडोबा हे असं आपण चंप आता बघा, प्रतिपदेला जेव्हा घटस्थापना होते आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या दिवशी हे घट उठतात, ते घट हलवले जातात आणि या दिवशीच चंपाषष्ठी साजरी केली जाते. आता ह्या चार पाच दिवसामध्ये घटस्थापना केली जाते आणि कुळधर्म कुळाचार पाळला जातो आणि घटामध्ये घट किंवा देव जे असतील त्यांना पंचामृताने आणि दही दुधाने स्नान घालावे, कारण की आपल्याला चंपाषष्ठी साजरी करण्याच्या वेळेस आपल्याकडे टाक पाहिजे, खंडोबाचा टाक पाहिजे. आणि आपण जेव्हा घट बसतात तेव्हा तो टाक काय करतो तर आपण घटी बसवत असतो, त्याच्यामुळे तो स तसा हलवता येत नाही. म्हणून आपल्याला सकाळी आंघोळ स्नान करायचे आहे आणि देवांना दही दुधाने आणि पंचामृताने स्नान घालवा घालायचे आहे. आणि ते घातल्यानंतर आपण तो टाक आहे आणि बघा चंप चंपाषष्ठी का म्हणतात तर चाफ्यांचे जे फूल असते ते खंडोबाला वाहायचे आहे, त्यामुळेच चाफ्यांचे फूल वाहण्याची ह्या दिवशी प्रथा आहे, म्हणून त्याला चंपाषष्ठी असे म्हणतात. आणि मग तो टाक घ्यायचा आहे आणि तळी कशी उचलायची आहे तर बघा, एका ताटामध्ये आपल्याला पाच विड्यांची पानं घ्यायची आहे. आता कोणी कोणी त्याच्यामध्ये कलशही भरून घेतो, तांब्याचा जो पाणी असतो कलश असतो त्यामध्ये पाणी भरून तो कलश विड्याची पानं ठेवून कलशही मांडतात. परंतु आमच्याकडे जशी पद्धत आहे की बघा, ताटामध्ये पानं घ्यायची आहे, पाच पानं घ्यायची आहे, त्यावरती आणि मध्ये भंडारा घ्यायचा आहे, वाटीमध्ये वगैरे तुम्ही भंडारा घेऊ शकता. आणि पाच विड्याच्या पानावरती दक्षिणा म्हणून एक एक रुपये वगैरे ठेवायचा आहे आणि त्यावरती खोबऱ्याची वाटी म्हणून ठेवायची आहे. आता यामागे पण एक कथा आहे की तळी या का भरतात तर बघा की ज्यावेळेस आता मल्ल आणि मल्ल मणी आणि मल्लासूर हे उन्मत्त झाले होते तेव्हा त्यांचा वध करण्यासाठी शंकराने खंडा नावाची जी तलवार घेतली होती, तर त्यावेळेस काय केलं, सप्तऋषींनी काय केलं होतं की एक प्रतिष्ठान मांडलं होतं आणि त्या प्रतिष्ठान मांडले मांडल्याच्या नंतर जे जसा जसा देवांचा विजय होत असे आणि तसं तसं त्या त्याला माळ घातली जात होते. एक एक माळ, विजयाची जी माळ होती ती प्रतिष्ठानाला चढवली जात होती. आणि मग एक दिवस तो दिवस येतो की जेव्हा देवांचा विजय होतो आणि मग त्या दिवशी काय, म्हणूनच आपण काय करतो की एक एक माळ आपण घटालाही घटस्थापना करून माळ चढवतो. मग ती प्रतिष्ठान मांडले होते आणि त्याला जसा जसा विजय होत होता तशी तशी एक एक माळ चढवली जात होती. आणि ज्या दिवशी देवांचा पूर्ण विजय होतो तेव्हा ते प्रतिष्ठान विसर्जन केले होते. आणि त्या दिवशी काय केले होते की सप्तऋषींनी की सुवर्णांच्या ज्या मुद्रा आहे त्या आणि भंडारा उधळला होता. तर आज आपल्याला सुवर्ण मुद्रा उधळणे शक्य नाही, म्हणून बघा खोबरे आपल्याला भंडारा उधळला जातो आणि त्याचबरोबर खोबऱ्याचे तुकडे असतात त्या वाट्या, तर ते उधळले जातात आणि त्याचबरोबर रेवड्या ज्या असतात त्या मंदिरामध्ये उधळल्या जातात बघा. आणि घरीही आपण भंडारा आणि खोबऱ्याचे वाटे त्याच्यावरती ठेवतो आणि उधळ भंडारा उधळतो. आणि या मग या हे ही त्यामागची कथा आहे. आता हे तर झालं की आपल्याला आपण तळी भंडार का साजरा करतो ही त्यामागील कथा होती. आता आपण कशी तळी करायची, कशी साजरी करायची, कशी उचलायची ते बघणार आहोत. तर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये पाच पानं ठेवायची, त्यावरती खोबऱ्याची वाटी ठेवायची, वाटीमध्ये एका भंडारा ठेवायचा आणि घरातील जर पुरुष मंडळी ना बोलवायचं, एकत्र व्हायचं. आणि जर बघा विषम संख्येमध्ये याला तळी भंडारासाठी मनुष्य लागतात, पाच आणि किंवा सात, तर त्यावेळेस शेजारीचे सुद्धा तुम्ही बोलवू शकतात. असे पाच किंवा सात जण आल्यानंतर खाली काहीतरी तुम्ही चादर वगैरे अंथरून टाकायचं आहे आणि त्यावेळ त्यावरती ते ताट ठेवायचं आहे. आणि ताटामध्ये बघा पाच पानं आणि ते ठेवल्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती आपण जो स्नान घातलेला आपला खंडोबाचा टाक आहे तो टाक घ्यायचा आहे आणि तो टाक त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि टाक टाक ठेवल्यानंतर आता काय करायचं आहे की पाच किंवा सात जण जे जमलेले असतील त्यांनी आपल्याला त्या ताटाला हात लावायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष आपल्याला करायचा आहे आणि तीन वेळेस ते ताट उचलायचं आहे, आपल्या डोक्याला लावायचं आहे आणि चौथ्यांदा ते खाली ठेवायचं आहे. आणि बघा जयघोष करायचा आहे. मार्तंड भैरवांचा जो आहे त्यांचा जयघोष केल्यानंतर आता ती तळी उचलल्या जात जाते. आणि त्यानंतर काय करायचं आहे की बघा आपण बाजरीच्या भाकरीचा जो रोडगा असतो तो केला केला जातो आमच्याकडे आणि तो पाच किंवा सात आपण ह्याप्रमाणे करायचा आहे. आणि त्या पानांवरती तो रोडगा आणि वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात मिक्स करून केलेलं वांग्याचं भरीत त्यावरती ठेवायचं आहे. एक खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे, थोडासा भंडारा ठेवायचा आहे. आणि जे तळी उचलायला जे लोक येत असतात, जे पाच सात पुरुष जमलेले असतात किंवा मुलं, त्यांच्या हातामध्ये हे आपल्याला एक एक तळी भंडार झाल्यानंतर आपल्याला एक एक द्यायचा आहे, रोडगा एक एक द्यायचा आहे. आणि बघा एक कुत्र्याच्या नावाने आणि एक गाईच्या नावाने सुद्धा आपल्याला एक रोडगा बाजूला ठेवायचा आहे आणि तो त्यांना द्यायचा आहे. शक्य झाल्यास गाय जर तुमच्याजवळ असेल आणि कुत्र्यांना तो द्यायचाच आहे किंवा त्यांच्या नावाने तो बाजूला सुद्धा काढायचा आहे आणि जिथे दिसेल तुम्हाला तिथे टाकायचा आहे, त्यांना द्यायचा आहे, खाऊ घालायचा आहे. तर अशी त्या मागची बघा अशी आमच्याकडे तळीची पद्धत आहे आणि तोच रोडगा आपण एक एक देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. अशी आमच्याकडे साधी सोपी तळी भंडार केला जातो. आणि बघा आपण जो आपण अगोदर सगळे तळी भंडार करण्याच्या अगोदर आपण सर्वांच्या माथ्यांना भंडारा लावणार आहे. त्याच वेळेस आपण जो टाक घेतलेला आहे खंडोबाचा त्यावरती पण आपण भंडारा टाकणार आहे. त्याच्यासाठी जो हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला भंडारा व्हायचा आहे आणि सगळ्या जणांच्या कंपाळीसुद्धा आपल्याला भंडारा लावायचा आहे आणि नंतर तळी भंडार करायचा आहे. याप्रमाणे आपण बघितलेलं आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला जर तळी भंडारची आरती येत असेल, मार खंडोबाची आरती येत असेल तर खंडोबाची आरती म्हणायची आहे, नाही तर बघा नुसतं आपण असाही तळी भंडार आमच्याकडे साधा करतात. असाही तळी भंडार जर साधा केला तरीही त्यामध्ये चालतो. आमच्याकडे तर बघा असाच चालतो. तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या कुळदहा कुळधर्म कुळाचाराप्रमाणे आपल्याला तो तळी उचलायची आहे. बघा कोणी कोणी त्याच्यामध्ये पाण्याचा कलशही भरून ठेवतो. जर ज्याप्रमाणे तुमचा कुळाचार आणि कुळधर्म असेल त्याप्रमाणेच आपल्याला आपल्या पद्धती परंपरा पुढे न्यायच्या आहे. आमच्याकडे कोणती पद्धत आहे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितली आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आमच्याकडे तळी भंडार केला जातो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल, यामागची कथा वगैरे सर्व मा आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.